नमस्कार मित्रांनो, समोरील जी जर्सी बैल जोड पाहत आहे तीच बघण्यासाठी आलो इथं. आता मग आलो इथं, चालूच होते बैल कामाला, म्हणलं चलू द्या मग व्हिडिओज त्यांचा चालू कामाचा घेता येईल म्हणलं. त्याच्यामुळं आता लक्षात येतं लगेच बैल कामाला कशी आहेत काय आहेत. व्यवहार बी ह्यांचा आपला होत आलेला आहे, त्याच्यामुळं बैल आपल्याकडेच अवेलेबल होणार आहेत, काय अडचण नाही. वाघे बाबळगावला हे बैल येते शनिवारपर्यंत. 4 टनाच्या गाडीला बैल महाग हटणार नाहीत मित्रांनो. हे पहिले बी गाडीवानाकडे चाललेले आहेत जणू ते 4 4.5. मग कवळे आहेत बैल लय, आत्ताच दाबलेले आहेत, त्याच्यामुळं काय जरा अजून अंगात भरणं चालू आहे आत्ताशिक बैलाचं. आता जरा लांब झालं आहे थोडं, पाहताय थोडे जवळ आल्यानंतर आता डबल व्हिडिओ चालू करू आपण. कामाला फिमाला सगळ्या बैल क्लिअर कट आहेत, वळव फिळव तसलं काही शॉर्ट दिसत नाही मला तर.